ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आणि हार्दिक स्वागत करूया. साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय अभिजित पाटील यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अकलूजकरांच्या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने शिवरत्नवरती त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय रवी पाटील बोरगावकर यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भैयासाहेब तुम आगे बढ़ो, भैयासाहेब तुम आगे बढ़ो, भैयासाहेब तुम आगे बढ़ो. आपला माणूस, आपला माणूस. धन्यवाद. पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतजी पाटील साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. युवा नेते सन्माननीय संकल्प भैया डोळस यांचे देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतोय. करमाळा तालुक्याचे भावी आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने शिवरत्नवरती आदरणीय आबांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे युवकचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय मेहबूब भैया शेख यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने अकलूजच्या शिवरत्नावरती त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करत आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन सन्माननीय अभिजित आबा पाटील यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने आबांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. करमाळा तालुक्याचे भावी आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. आटपाडी तालुक्याचे युवा नेते सन्माननीय अतुलजी पाटील साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हार्दिक स्वागत करतो. युवा नेते संकल्प भैया डोळस आपलं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय.
तुम्ही इकडला अडीच तीन लाखाचं लीड घेऊन या, तिथनं पुढं काय करायचं ते आमचं आम्ही बघतो. पण इथून मात्र रात्रीचा दिवस करा, आम्ही तिकडे खिंड लढवतोय, खिंड थोपून धरतोय आम्ही, ती खिंड त्या खिंड खिंडार पाडणार नाही, एवढंच या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या कार्यक्रमाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय बाळदादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय दादांना विनंती की आपण आदरणीय जयंतराव पाटील यांचा या ठिकाणी सत्कार करायचा.
विजय दादासाहेब क्या चीज आहे हे आपल्या सगळ्याला चार जूनला या महा दाखवून द्यायचंय आणि वीरप्पनला पण दाखवून द्यायचंय. एवढं या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतरची विनंती बाबाराजे देशमुख यांना, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं.
आजच्या प्रवेश समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंतजी पाटील, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय दादा आणि ज्यांच्या उठावातून आपल्या सगळ्या जनतेच्या उठाव हा ऐकणारे आणि खऱ्या अर्थाने योद्धा असलेले आदरणीय बाळदादा आणि या उपस्थित मदनदादा, सगळी स्टेजवरील मान्यवर मंडळी, महबूब शेख, शेखर माने, या ठिकाणी आज प्रवेशाचा दिवस या ठिकाणी निश्चित झाला. पण गेली पंधरा दिवस सातत्यानं या तालुक्याचा अंत बघण्याची वेळ आली होती आणि आदरणीय दादांनी, आदरणीय बाळदादांनी तुतारीकडून निवडणूक लढवायचं असा निर्णय घेतला आणि तरी सुद्धा आमचे युवक नेते सगळे गप्प होते, पण तरी सुद्धा बाळदादांच्या इच्छेपुढे या तालुक्यातील जनतेने, विशेषतः सगळ्या या माढा मतदारसंघातल्या युवकांनी हा आग्रह धरला की हे निवडणूक आपण आपल्या परिस्थितीत निवडून निवडून जिंकली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आदरणीय बाळदादांनी त्यांच्या परिश्रमातून आज सगळा हा कार्य आणि एवढं बोलतो आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या एक नंबर लीडनं धैर्यशील भैया निवडून येतील एवढी खात्री.
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे आदरणीय आमदार विजयसिंह शंकरराव पाटील, सगळ्यांच्या बावन्न सोनं आदरणीय बाळदादा साहेब, धैर्यशील भैया साहेब, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, सगळ्यांना त्यांचा मान देऊन मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की या देशामध्ये सगळ्यात मोठी कर्जमाफी करणारे शरदचंद्र पवार साहेब आणि या महाराष्ट्रामध्ये घट्ट संबंध होते, दृढ होते आणि तीच दृढता कालखंड, वैभवशाली कालखंड आपण साजरा केला. आणि म्हणूनच आज विजयदादा साहेब आणि शरदचंद्र पवार साहेब एकत्र येत असताना विजयदादा साहेबांची तिसरी पिढी पिढी सुद्धा तितकीच कर्तृत्ववान आहे, सुद्धा घेतलेला आहे. खरं तर पवार साहेब आणि विजयदादा साहेब जर कर्तृत्व पाहायचं म्हटलं तर एवढा जास्त वेळ नाही, पण एवढंच सांगेल, निरामाईच्या लाल मातीत जन्माला आलेलं नेतृत्व, अलौकिक कर्जबाजारीचे मेरुमणी आणि नजरेच्या एका इशाऱ्यात हजारो कार्यकर्त्यांची फौज उभा करणारे सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील यांनी सहकाराच्या माध्यमातून परिसर सोलापूर जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं आणि साधारणतः परिसराचं नंदनवन केलं. सोनं करत असते. धन्यवाद.
यानंतरची विनंती.
जय रामकृष्ण हरी हातात घ्या तुतारी. आपण जे जमलेलो आहोत हे कुठला पक्ष नाही, आपला पक्ष मोहिते पाटील. ज्या वेळेस मोहिते पाटलांकडे हा जिल्ह्याचं कर्तृत्व होतो त्यावेळेस ज्या वेळेस मोहिते पाटलांकडे हा जिल्ह्याचं कर्तृत्व होतो त्यावेळेस आमचा सोलापूर जिल्हा अगदी गुन्ह्या गोविंदाने नांदत होता, पण त्याला एक नजर लागली आणि आज पूर्ण जिल्हा अस्तव्यस्त झाला. बंधूंनो, आज आमच्या उजनीची काय परिस्थिती आहे. म्हणूनच मोठ्या दादांच्या स्वप्नाला पंख फोडण्यासाठी आपलं कृष्णा भीमा स्थिरीकरण महत्वाचं आहे. आज दोन्ही उमेदवार हे बाहेरच्या जिल्ह्यातले, आज आपल्या जिल्ह्यातल्या आपल्याला हक्काचा माणूस हवा आहे. मग त्यासाठी आपले धैर्यशील भैयांना भरपूर मतांनी आपण सर्वांनी विजय करायचा आहे आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याला गतवैभव प्राप्त करून विश्व विश्व.
पाच पाच आमदार त्यांच्या बाजूला, आपल्यातलं पण बीडचं तिकडं. तुम्ही नाही बघा, तर म्हणणार मग काय पंचायत झाली, पुन्हा म्हणणार हे बीडचं मोठ्या बांधायला मी आलो तर मुकदम मारणी येतो, काय गुन्हा तसं काय नाही. तर हे तुम्ही नाही, ते होतं, ते पण तिकडंच होतं. हे पाच पाच सहा सहा आमदार तिकडं असताना सुद्धा जर डावलल्यानंतर माझा नवरा जर म्हणत असेल, शीतल देवी या भारतातल्या सगळ्यात एकमेव देव असलेल्या ब्रह्मदेवाच्या ठिकाणी आपण आहे. आता हा धैर्यशील मोहिते पाटील सरकार झाल्याशिवाय राहणार.
नाद करायचं नाही असली जिगर. अरे या जिगरीचा नाद करायचा नाही. चालू केलं जाऊ, चालू थांबा, एक उदाहरण करू का बस? एक उदाहरण, एक उदाहरण फक्त सांगतो मित्रांनो. भैया साहेब, खर तर हे डिमांड डिमांड असलेलं उदाहरण आहे, हे डिमांड असलेलं उदाहरण आहे मित्रांनो. भैया साहेबांच्या सोबत आम्ही आमच्या पंढरपूर तालुक्यातल्या चौदा गावात फिरतो, भाळवणी गटात. हे संपलं, झालं संपलं. भैया साहेबांनी आम्ही फिरत होतो. दादासाहेबांना बहुतेक भैयासाहेबांनी किस्सा सांगितला असेल. अनेक वेगवेगळ्या गावात गेलो, भाळवणीत गेलो, बंडीच्या गावामध्ये गेलो, खेड भाळवणीमध्ये गेलो. पण मला जरा सवय आहे, जिथं भैयासाहेब बसले असतील तिथं बसायचं नाही, माणसात शिरायचं. जरा थोडा आवाज एकच मिनिटाचा कमी करा. माणसात शिरायचं आणि माणसात फिरून तिथल्या त्या त्या गावातल्या लोकांना विचारलं, बाबा रे, खेड भाळवणीनं सगळ्यात जास्त लीड पाठीमागच्या वर्षी दिलं होतं मोठ्या दादांचं ऐकून, तुमच्या गावात काय निधी फिधी दिलाय का? ते म्हणली रुपया दिला नाही. ते म्हणलं एक रुपया सुद्धा दिला नाही. कधी तुमच्या गावात हे निंबाळकर साहेब कधी आलते का? ते म्हणले प्रचाराला बी आलं नाही आणि पुन्हा निधी पण द्यायला आलं नाही. पुन्हा बंडीच्या गावामध्ये आलो. बंडीच्या गावामध्ये आल्यानंतर तो तिथल्या गावातल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना, सुरवचेला, मानेला, यजमानांना विचारलं, म्हणलं तुमच्या गावात काय निधी दिलाय का बाबा? त्यावेळेला ती म्हणली आमच्या गावात एक रुपया दिला नाही. आलत का? आलत म्हणली एकदा रस्त्यावरनं बाहेरच्या बाहेरच गेलं, निघून रस्त्याच्या खाली आलोच नाही. पुन्हा भाळवणीमध्ये गेलो. भाळवणीतल्या लोकांनी सुद्धा तसंच सांगितलं की आमच्या गावात सुद्धा एक रुपया सुद्धा दिला नाही. ज्या भाळवणी गावामध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी माझ्या विजयदादांनी दिला होता, तुम्ही एक रुपया सुद्धा दिला नाही, एक रुपया सुद्धा तुम्ही दिला नाही. आणि या भाळवणीमध्ये गेल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की गडीलय रुबाबदार आहे, जाम आहे, ह्यांच्या पुढं पोलीस गाडी लागत्या, मध्ये मर्सिडीजची गाडी लागत्या मोठी दीड दोन कोटीची, त्याच्या पाठीमागं एसपीयू ची गाडी लागत्या, त्याच्या मागं दोन गाड्या आणखी वेगवेगळ्या लोकांच्या लागतात महबूबाई. आणि ह्या दोन तीन गाड्या असताना त्यातनं जाम गोरा पान चिकना गडी असा मिशा कोट पीठ घालून खाली उतरतोय. म्हणलं हे गाड्या आहेत, एसपीओ आहेत, माणसं आहेत, गडीलाही देखना निवडला म्हणलं मोठ्या दादाने पाठीमागच्या वेळेला, पण हे काम काय करत नाही, कधी गावात येत नाही, कधी रुपयाचा निधी देत नाही, कधी मोबाईल कुणाचा उचलत नाही. जयंत पाटील साहेब, आमच्याकडे एक म्हण आहे की मसराच्या घोळक्यात एक रेडा असतो, मसराच्या घोळक्यात एक रेडा असतो, रेडा लय रुबाबदार असतो, मोठा लाट असतो, नोनोळीत असतो, मिशा पण त्याला जाम असतात, शिंग चांगली असतात, झुल पण टाकली असती जॅकेट सारखी. पण ते रेडा रुबाबदार, मसराचा पाच पन्नास जणांचा घोळका, पण हा रेडा काही करतच नाही. रेडा जाम पण रेडा काही करत नाही. खेडेगावात म्हण आहे, कदाचित जयंत पाटील साहेबाला म्हटलं असेल काय, मसरातला रेडा ना ना दुसऱ्याला पण. हे अशी अवस्था, अशा माणसाला तुम्ही आम्ही निवडून दिले जे आपलं बी काय करत नाही आणि स्वतः पण काय करत नाही. त्यामुळे आता एकच संधी आहे, या सोलापूर जिल्ह्याचा स्वाभिमान आरक्षणासाठी जो झटला, ज्याचा सोलापूर जिल्ह्यावरती वचक आहे. कलेक्टर साहेबांना जर फोन लावला, हॅलो धैर्यशील बोलतोय म्हणलं की ते म्हणतात माणूस पाठवून द्या, काम झालं. रात्रंदिवस झटणारी माणसं आहेत. चोवीस तासातला कधी पण फोन करा, जर का नाही उचलला तर मी नाव सुद्धा बदलून ठेवेन, अशी ही माणसं या ठिकाणी आहेत. मित्रांनो, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी राजांची राजधानी रायगड आहे, या रायगडवरती गेलेला माणूस कधीही परत मोकळ्या हाताने येत नाही. तशी पाटील साहेब या सोलापूर जिल्ह्याची राजधानी शिवरत्न आहे, या ठिकाणी आलेला परत माणूस कधीही मोकळ्या हाताने जात नाही. त्यामुळे एकच पक्ष, फक्त आणि फक्त विजयदादा, फक्त आणि फक्त विजयदादा आणि आता पवार साहेबांची तुतारी. धन्यवाद.
यानंतरची विनंती पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा म्हसवडच्या कविता म्हात्रे यांना, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष सन्माननीय जयंतजी पाटील साहेब, आपलं सर्वांवर अतो आपल्या सर्वांचं अतोनात ज्यांच्यावर प्रेम आहे ते महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजय दादा, विचार मंचावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि ज्यांचा आज वाजत गाजत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्षात प्रवेश होणार आहे ते खासदार धैर्यशील मोहिते पाटील. तुमचे चेहरे सांगतात की चार जूनला तुम्ही एवढं मतदान करणार आहे, एवढं मतदान करणार आहे की धैर्यशील भैया पुण्या महाराष्ट्रात नव्हे देशात एक नंबर मतदान निवडून येणार आहे. आजचा हा ऐतिहासिक ऐतिहासिक क्षण आहे तो याच्यासाठी की जे प्रवेश होतात ते पक्ष कार्यालयात होते किंवा एखादी मोठी सभा होऊन घेते, पण हा जो पक्ष प्रवेश होतोय तो या प्रांगणात होतोय, शिवरत्नाच्या अंगणात होतोय, आदरणीय विजयदादांच्या साक्षीनं होतोय. ज्यांनी हे ज्यांनी किंग मेकरची भूमिका बजावली त्यांच्या जयदादांच्या साक्षीनं होतोय, मदनदादांच्या साक्षीनं होतोय. आणि वर तिथं बसलेल्या सगळ्या माई माऊली ज्यांच्या प्रेमाचा आधार घेऊन धैर्यशील भैया आपले मोठे झाले. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही सगळे ज्यांनी अतोनात या मोहिते पाटलांवर प्रेम केलं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं हा प्रवेश होत आहे. बंधू आणि भगिनीनो, गेल्या इलेक्शनला कोण खासदार होता माहित नाही, निवडून दिला, परत तो खासदार फिरकलाच नाही, काळा का गोरा माहित नाही, त्याला काय केलं माहित नाही, तो कुठं आहे माहित नाही. एका तासाला किती खर्च केला त्यांनी? हजार कोटी. किती शिक्षण झाले जरा चेक करा. दहावी नापास, दहावी नापास असला खासदार पाठवला कुणी पाठवला? एक लाख एक लाख सोळा हजार मतदान माळशिरस तालुक्याला दिलं, लीड दिलं, लीड लीड. आणि निवडणूक जिंकली किती मतदान? चूक दुरुस्त करायची आता, चूक दुरुस्त करायची आता, चूक दुरुस्त करायची वेळ आहे. माझ्या बंधू आणि भगिनीनो, दोन पार्सल परत पाठवायची, एक बीडचं पार्सल, दुसरं फलटणचं पार्सल. कारण आदरणीय पवार साहेबांची ही जी तुतारी आपण घेतली आता, मला माहिती आहे मी ती शेजारची अकलूजच्या वेसेला माझं गाव आहे, म्हसवड गावची आहे मी. आदरणीय विजय दादांच्या इलेक्शनला जेव्हा मी दादा इलेक्शनला होते तेव्हा मी स्टार प्रचार होती त्यांच्या आणि मी पूर्ण मोहिते फॅमिलीच्या बरोबर खूप कनेक्ट आहे. पक्ष बदलला, खूप वाईट वाटायचं, पण नाती कधी तुटत नाही. माझ्या बंधू आणि भगिनींना एवढंच सांगू इच्छिते, साधं भाजी घ्यायला गेलो ना, भाजी मेथीची, तर चार वेळा तपासून घेतो, बरोबर का? आता उन्हाळा मडकं घ्यायला गेलो तर तपासून घेतो, बदाक बदाक आवाज येणारं मडकं कधी घेत नाही. गेल्या वेळेस हे बदाक बदाक आवाज देणारं मडकं आपण घेतलं होतं, त्याला आता फोडायचं, एवढंच सांगते. आदरणीय पवार साहेबांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब, पक्ष फुटला, चिन्ह गेलं, पण तुतारी माणस माणसानं हातात घेतली तुतारी. हा माणूस केंद्रीय असणारा पक्ष, माणसाला पुढे घेऊन जाणारा पक्ष.
कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, महिलांचा पक्ष. या पक्षामध्ये वाजत गाजत धैर्यशील प्रवेश करतायत. मी एवढं शेवटी सांगू इच्छिते, तुमच्या सगळ्यांकडे बघून, फानुस बनके जिसकी हिफाजत हवा करे. फानुस म्हणजे कंदिलाची ती काच असते. फानुस बनके जिसकी हिफाजत हवा करे, ओ शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. तुमची सगळ्यांची ताकद धैर्यशील भैयांच्या बरोबर आहे. जयंत पाटील साहेब, मी एवढंच सांगते, ही जी ताकद आहे ना पुढे बसलेली ही जनता, मला माहितही काय करते ते. हे सगळं सैन्य आहे विजयदादांचं. आता इलेक्शन डिक्लेअर झालंय म्हणजे इलेक्शन नाही, आता प्रवेश डिक्लेअर झालाय. आता ही सगळं सैन्य हळूहळू हळूहळू मतदारसंघात पसरायला सुरुवात करणार आणि घरोघरी फिरणार आणि आपला हा प्रचार करणार. येणाऱ्या चार तारखेला एवढं मतदान करा, अशी तुतारी वाजली पाहिजे, अशी तुतारी वाजली पाहिजे की दिल्लीत बसलेल्या मोदी शहाची कानताळी बसली पाहिजे. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
धन्यवाद मॅडम. यानंतरची विनंती दीपकदादा वाडदेकर यांना त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. दीपकदादा वाडदेकरांच्या नंतर शिवाजीराजे कांबळे यांनी मनोगतासाठी तयार राहायचं आहे.
स्वराज्य संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, शिवराय, फुले शाहू आंबेडकर या सर्व थोर विभूतींना अभिवादन करतो. आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील, राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब, या माढा, सोलापूर, बारामती या तिन्ही मतदारसंघाचे किंग मेकर आदरणीय बाळदादा, आपल्या माढा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय धैर्यशील भैया, सगळेजण व्यासपीठ म्हणतात, मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता, मी विचारपीठ म्हणतो याला, कारण एका विचाराने एकत्र आलेली सगळी माणसं आहेत. विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर.